नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, शुभ सकाळ. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. सकाळ झाली, आंघोळ केली, आता साडेसहा वाजलेले आहेत. इकडे ऊन बघा साडेसहा वाजता किती आहे, एक नंबर वातावरण आहे. झिरो डिग्री सेल्सिअस होता तापमान, झिरो तापमान होता तेव्हा आंघोळीला गेले सगळे. आणि आता दर्शनाला निघतो आम्ही सगळे, सगळी गँग आहे, सगळे भक्तगण जमा झालेले आहेत आणि आता आम्ही दर्शनासाठी निघतोय.
मित्रांनो,
तर आजचा जो आमचा ड्रेस आहे ना तो सगळ्यांनी घातलेला आहे.
भरत पटोले यांनी
ती ड्रेसिंग होती आज आजची आमची, म्हणजे महाकालचा कुर्ता आणि व्हाईट पॅन्ट. पुढे गेल्यावर रील बिल शूट करतो, दर्शन घेतो महाकालांचं. आणि सर्वांचं स्वप्न होतं आज केदारनाथ बघायचं आहे. रात्री चढून पूर्ण अवस्था बेकार झाली सगळ्यांची. मध्यरात्री उठून कोणाचे पाय नव्हते हलत, कोणाचं काय नाही, पण सकाळी आंघोळ केली आणि सर्व महाकालच्या कृपेने एकदम व्यवस्थित झालेले आहे, केदार बाबांच्या कृपेने. आणि आता थोडे चहा वगैरे पितो इथं. रात्री कोणीच जेवलेलं नाहीये इथं, कारण कोणाला इथलं जेवण जास्त आवडत नाही म्हणता नाही येणार, पण भूकच नव्हती. चालून आले सगळे, झोपले. आणि तुम्ही पण बघितलं असेल किती थंडी होती, पाऊस पण आलता मधीच. तर आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो आणि केदार बाबांचं दर्शन आम्ही तुम्हाला पण युट्यूबच्या माध्यमातून आज दाखवतो. आता आम्ही इथे आलोय मंदिराच्या परिसरामध्ये. इथनं एंट्री आहे मंदिराची. हा बघा, मंदिर पण दिसत असेल तुम्हाला. इथनं झेंडा जो आहे ना, व्हाईट झेंडा, हा जो व्हाईट झेंडा फडकतोय ना, हा मंदिर आहे. आणि आता इथं आलोय आम्ही, दर्शन टोकन पण घेतलेलं आहे आणि आता जातो पुढे. तर नमस्कार मित्रांनो, अखेर आम्ही एक दिवसाच्या पायी प्रवास करून लाईनीला लागलेलो आहेत.
दोन तास लागतील, दोन तास.
दोन तास फक्त, एवढा मोठा रांगेला. ही लाईन बघा इथनं चालू होते, ही इकडनं अशी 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 चालू होते, इकडून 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 इकडनं मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे.
कुठले रे?
आणि हा आहे मंदिर.
ये मग इकडे चल, लाईनी दे तू.
रांगेत असताना एक छोटा मंदिर लागला इथे. मंदिराला विचारला, हा भाई कोणता मंदिर आहे, दुकानदाराला विचारला, तर हा बोलतो रेतस कुंड आहे, जिथे महादेवाचं नाव घेतलं का पाण्यातून बुडबुड येतात. तर जाताना तुम्हाला मंदिर सुद्धा दाखवल मी.
असा पकड नाही तू. हो, इथं पकड ना असा असा.
हर हर महादेव.
ते घाल ना गळ्यात, ते घाल ना. ओ बाबा आहे. दे पन्नास.
आणि मी भजी बिजी खायला असला ना, या अचानक तोंडात तोंडात मला बेकार वाटते माहितीये का?
हे घे पन्नास बाबा तुझे कालच द्यायचे होते तुझ्या मुलं.
जा भजी अंजा पन्नासची.
मी नाही जात आणायला.
दूध का मग तो आतून आणलेला त्याचा.
मग दूध कसा काय मग वाटला?
मला आणून दिली रे पन्नासची भजी.
मी नाही जाऊ शकत, नाही जाऊ शकत बाबा, नाही जाऊ शकत,
बरं, त्या चांगला पोरगा आहे, त्यांनी पन्नासची फ्री भजी मला आणून दिली आणि पाण्याची बॉटल पण आणून दिली.
आता नाही जाऊ शकत मी.
बोलला डायरेक्ट.
केदारनाथ हा बघा वाघ कसा आहे मध्ये. हा मंदिर आहे आणि आता आम्ही दर्शनाला चाललोय, सगळी गँग दर्शनासाठी आहे. मोबाईल अलाउड नाही, बंद करतो नाही तर जप्त करून टाकतील. बाकी जे काय जमल ते पुढे दाखवण्याचा प्रयत्न करेल मी तुम्हाला. मंदिराजवळ आहे. तर मित्रांनो आता आलोय मंदिराच्या परिसरात, गर्दीच गर्दी इकडे सगळी आणि स्नोफॉल पण होतोय बघा. हे बघा बर्फ पण पडतोय, बर्फ पडायची पण सुरुवात झाली. मिनिटात वातावरण बदलतोय इथे. बघा कसं झालंय, बर्फ पडतोय, पाऊस पडतोय थोडा थोडा. तर आतापर्यंत फक्त रील आणि युट्यूबवरच मंदिर बघितलेलं आणि आज स्वतःच्या डोळ्यांनी पाहतोय, खूप आनंद होतोय पाहताना. तुम्ही पण बघा.
मोबाईल डायरेक्ट स्विच ऑफ झाला, थंड झाला.
आणि फायनली आपण मंदिराच्या इथे आलेलो आहेत.
कोणीतरी हर हर महादेव.
गारांचा पाऊस पडतोय इकडं, मिनिटात वातावरण चेंज होतो इथं. आता एवढ्यात पाऊस पडतोय, नंतर परत फोटो काढायला तेव्हा ऊन असेल बघा आता तुम्ही. इथपर्यंतचा व्ह्यू मी तुम्हाला बरोबर दाखवू शकतो, याच्या पुढे दाखवू शकत नाही कारण मोबाईल बघितला तर जप्त केला जाईल.
कोण आहे माग? घे आपली गँग पटकन घे.
लाईनीतच या नाही आपल्या.
राजाला दे, त्या दोघांना दे. दर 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 तू दे.
आणि दर्शन एक नंबर झालेलं आहे. डायरेक्ट गाभाऱ्यात आम्ही तिघांनी दर्शन केलंय, अनु, बाळाचा आणि मी डायरेक्ट गाभाऱ्यात जाऊन दर्शन केला. तर प्रलय प्रलयामध्ये ज्या मंदिराला वाचवलं त्या भीमशिलेजवळ आलो आता आपण बघा. तर मित्रांनो इथं केदारनाथला आल्यावर सगळे आपलं घर बांधत असतात आणि मी हा माझा घर बांधलेला आहे आणि हा केदारनाथ मंदिर आणि इथं मी माझं घर बांधलाय. सगळे मित्र पुढे आहेत, मी थोडा एन्जॉय करतोय. पाऊस चालू आला इकडं आणि आम्ही सगळे थांबलो एका कोपऱ्यात.
खूप थंडी वाजते.
खूप थंडी आहे, गारा पडतात डायरेक्ट.
पडतात.
थांबलो आता जरा इथं. दर्शन वगैरे करून झालेलं आहे मित्रांनो आणि आता मी इथनं निघतोय. खूप जोराचा पाऊस झाला इथं, गारपिटी झाली, बर्फ सुद्धा पडतोय आणि आता मी मंदिर परिसरात आहे आणि आता मी इथनं निघतोय.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय, दर्शन घेतलंय केदारनाथचं. बघा मागं मंदिर दिस दिसत असेल.
स्वर्ग सुखाचा प्रवास समजला आज कसा.
आणि आता आम्ही चाललो, बाय. मित्रांनो, आता पूर्ण केदारनाथचं दर्शन केल्यानंतर आम्ही आलो इथे. मगाशी त्या मित्रांनी कोणत्या तरी मंदिराचं नाव सांगितलं, तिथे आलोय. आणि बघा इथे बम बम बोले म्हटल्यानंतर ब- बुडबुड्या पण येतात. बम बम बोले, बम बम बोले. तर चार पाच दिवसापूर्वी ज्या हेलिकॉप्टरची चुकीची लँडिंग झाली तो हेलिकॉप्टर तो बघा, व्हाईट रंगाचा हेलिकॉप्टर आहे तो. इथं आहे तो हेलिपॅडवर उतरायला गेलता आणि त्याची लँडिंग अशी चुकीची झाली आणि तो इथं अडकलेला. तो हा हेलिकॉप्टर आहे. मित्रांनो, परतीचा प्रवास चालू केला पाच वाजून दहा मिनिटांनी. वर खूप मुसळधार पाऊस होता आणि आता जंगल चट्टी पार केल्यानंतर आम्ही थांबलो या दुकानात मॅगी खायला आणि काका पण भेटले. काका डायरेक्ट मराठी भाषा बोलायला लागले. काका भिवंडीचे निघाले आणि आम्ही शापूरचे, शापूरमध्ये त्यांची ओळख निघाली आणि गप्पांना रंगत आली. आणि आता पुढचा प्रवास कंटिन्यू करतो तुम्हाला. शुभरात्र मित्रांनो. सकाळी सात वाजता दर्शनाच्या रांगेत होतो, दोनला दर्शन झाला, अडीच वाजता दर्शन झाला आणि पुढच्या प्रवासाला, परतीच्या प्रवासाला लागलो. आणि असं झालं कधी जातो रूमवर आणि झोपून घेतो. आणि सगळं आवरावरीच्या नादामध्ये टायगर बामचा हात वॅसलीन समजून ओठांना लावला आणि सर्व वाट लावून घेतली झोपेची. आता गरम पाणी तोंड धुतलाय आणि झोपतो आता मी. बाकी ब्लॉग कसा वाटला तुम्हाला पूर्ण ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली तर लिंक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, good night.